नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. वाशी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात डान्स बार, ऑर्केस्ट्रा बार आणि रेस्टॉरंट बार यामध्ये बेकायदेशीर आणि अमर्याद प्रकार सुरू असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. संडे बार, मधुबन बार यासारख्या ठिकाणांचे व्हिडिओ आणि फुटेज सोशल मीडियावर समोर आले आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते हे अवैध प्रकार वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या संरक्षणाखाली चालू आहेत. या बारमध्ये अल्पवयीन मुली, नेपाळी व बांगलादेशी महिलांना बेकायदेशीररित्या कामावर ठेवले जात असल्याची माहिती मिळाली आहे. रात्रीच्या वेळी अश्लील नृत्य, देहविक्रीस प्रोत्साहन व दारूच्या नशेत ग्राहकांकडून गैरवर्तन हे प्रकार सर्रास घडत आहेत. बार मालक, मॅनेजर, सुपरवायझर, वेटर आणि कर्मचारी मिळून ग्राहकांकडून पैशाची उकळपट्टी करतात. राज्य शासनाने घालून दिलेल्या वेळेच्या मर्यादांचे उल्लंघन करून बार रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवले जातात. ग्राहकांसाठी गुप्त दरवाजे ठेवले जातात, जेणेकरून पोलीस तपासणीपासून बचाव होईल. सीसीटीव्ही फुटेजमध्ये फेरफार केल्याचे आरोप आहेत. देशी विदेशी मद्य व प्रतिबंधित पदार्थ खुलेआम विकले जातात. नोटांचे हार बनवून त्यांचा अपमान केल्याची माहिती समोर आली आहे. या सर्व बेकायदेशीर व्यवहारांकडे पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. पोलिसांच्या मदतीशिवाय एवढा मोठा अवैध धंदा सुरू राहू शकत नाही. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले तडीपार व असामाजिक तत्वांची वर्दळ बारमध्ये वाढली आहे. वाशी परिसर हळूहळू पिकअप पॉइंट व वेश्या व्यवसायाचे केंद्र बनत चालल्याचे चित्र समोर येत आहे. या प्रकारांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. तरुण पिढी आणि समाजाच्या नैतिकतेवर परिणाम करणाऱ्या या धंद्यावर त्वरित बंदी आणावी. वाशी परिसरात कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करावी. आता राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत कोणती ठोस पावले उचलणार, नवी मुंबई पोलीस आयुक्तांना काय आदेश दिले जाणार याची प्रतीक्षा नागरिकांना लागली आहे. वाशी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चालणाऱ्या या अवैध डान्सबार धंद्याचा शेवट कधी होणार? जनतेला न्याय मिळणार की पोलिसांच्या संरक्षणाखाली हा धंदा पुढेही सुरू राहणार? याचे उत्तर पुढील काही दिवसात नक्कीच मिळेल. तोपर्यंत पाहत राहा Manpa वृत्त चोवीस तास. मी आहे मीनाक्षी, तुर्तास देत आहे पूर्णविराम.